कैरीचं लोणचं म्हटलं तर सर्वांच्याच तोंडाला असं पटकन पाणी सुटतं. तर चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवूया ताज्या कैरीचं चटपटीत लोणचं. आणि हे लोणचं बनवताना भरपूर असा जास्त वेळसुद्धा लागत नाही, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतं. तर ते कसं बनवायचं, तर चला लगेचच आता व्हिडिओला सुरुवात करू. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 2 फ्रेश कैऱ्या घेतल्या आहेत. तर कैऱ्या घेतल्यानंतर आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एखाद्या सुती कपड्याने स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या. त्यामुळे आपलं लोणचं आहे ना जास्त दिवस टिकतं आणि खराबसुद्धा बिलकुल असं होत नाही. तर हे मी सर्वच आता करून घेतलेले आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि सुती कपड्याने मस्त अशा पुसून घेतल्या. तर आता आहे ना ह्या कैऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या. तर इथे पहा, कैरी एकदम अशी फ्रेश आहे मस्त. तर ही कैरी आहे ना पूर्ण अशी बारीक पीसमध्ये कापून घ्यायची, कारण बारीक पीस केले तर कैरी ही पटकन मुरते आणि लोणचंसुद्धा खायला लगेच आपलं तयार होतं. म्हणून कापताना आहे ना असे एकदम छोटे छोटेच पीस कापून घ्यायचे. आणि कैरीचं लोणचं म्हटलं तर सर्वांच्याच तोंडाला असं पटकन पाणी सुटतं. कैरीचं लोणचं असेल तर ताट्याची शोभासुद्धा वाढते आणि आपल्या तोंडाची चवसुद्धा वाढते. वर्षभर टिकणारं लोणचं आहे ना हे आपण पावसाळा सुरू झाल्यानंतरच घालतो, पण अशा कवळ्या कैरीचं लोणचं आहे ना आत्ताच्या ह्या उन्हाळी दिवसातच खायला आहे ना खूप छान लागतं. तसंही उन्हाळ्यामुळे आपल्याला जेवण असं फारसं जात नाही, त्यामुळे ताटात जर असं एक चमचाभर लोणचं असेल तर आपली भूक ही दुप्पट वाढते. लोणचं पाहून तर आपल्याला 2 घास जास्तच जातात. तर अशा प्रकारे इथे मी आता सर्वच कैरीचे आहे ना बारीक पीस कापून घेते आणि नंतर आपण पाहूया. तर इथे पहा, दोन्ही कैऱ्या मी अशा बारीक पीसमध्ये कापून घेतल्या आहेत. तर कापताना आहे ना अशा छोटे पीसमध्ये कापून घ्यायच्या, त्यामुळे लोणचं पटकन मुरतं आणि लगेच आपल्याला ते खायला भेटतं. तर कापून घेतलेल्या कैऱ्या सर्व मी आता एका बाउलमध्ये काढून घेतल्या. तर त्यामध्ये आता घालूया 2-3 चमचे मीठ, 1 मोठा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतला आहे. त्याचबरोबर आता घालूयात अर्धा वाटी मोहरीची डाळ. मोहरीची डाळ घातल्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट घेतले. हे लाल तिखट घातल्यामुळे लोणच्याला आहे ना मस्त असा लाल कलर येतो. आता हे सर्व साहित्य घातलेलं व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. सर्व कैऱ्यांच्या फोडींला असं ते लागलं पाहिजे. तर इथे मी मोहरीची डाळ रेडीमेडच आणलेली आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अख्खी मोहरी भाजून मिक्सरला वाटूनसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, सर्व साहित्य मी कैरीमध्ये मिक्स करून घेतले. जसजसं मी मिक्स करते तसतसं कैऱ्यांना किती छान असा कलर चढत चाललाय. तर आपल्याला त्यामध्ये आता तेल घालायचं आहे, त्यासाठी आता ह्या कैरीच्या फोडीत ना थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे पहा, मी ह्या वाटीने ना पाऊण वाटी असं शेंग तेल घेतले.
तर ते आपल्याला आहे ना आता कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचं आहे. असंच कच्चं तेल घालायचं नाही, नाही तर मग लोणचं खराब होतं. म्हणून आहे ना आता हे तेल मी एका टोपामध्ये वतून घेते आणि चांगलं गरम करून घेऊ. तेल एका टोपामध्ये वतून घेतले आणि आता ते गॅसवरती ठेवून आहे ना चांगलं कडकडीत गरम करून घेऊ. तर तेल जेव्हा आपण गरम करतो ना तेव्हा त्यामध्ये थोडंसं जिरं वगैरे टाकून बघायचं. ते चांगलं असं कडकडलं की समजायचं तेल आपलं चांगलं गरम झाले. तर इथे मी तेल आता चांगलं गरम करून घेतलं आणि गरम करूनसुद्धा आपल्याला ते लगेच टाकायचं नाही, जरा वेळ आहे ना पूर्ण असं थंड होऊन द्यायचं आणि नंतरच ते लोणच्यावर टाकायचं. तर इथे मी आता तेल चांगलं गरम करून थंड करून घेतलं आहे. तर ते आता लोणच्यामध्ये टाकून घेऊ. तर इथे मी पाऊण वाटी तेल घेतले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धा वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. पण लोणच्याच्यावर जर तेल असेल ना तर लोणचं आहे ना टिकायला खूप अशी मदत होते, लोणचं पटकन खराब होत नाही. म्हणून आहे ना इथे मी तेल थोडं जास्तच घेतले. तर इथे मी पाऊण वाटी घेतले, तुम्ही अर्धा वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. तेल टाकल्यानंतर आहे ना चमच्याने व्यवस्थित सर्व असं कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे मिक्स करताना सुगंध एवढा छान सुटला आहे ना लोणच्याचा, तर असं एकदम लगेच आपल्याला खावं असं वाटतंय. तर तेल टाकल्यानंतर मी व्यवस्थित असं कैरी मसाला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर तयार आहे आपलं इथं कैरीचं चटपटीत फ्रेश लोणचं. तर हे ना आता आपल्याला एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, त्यामुळे ना ते बिलकुल असं खराब होत नाही. तर इथे मी आता पहा एक स्वच्छ अशी काचेची बरणी घेतली आहे, त्यामध्ये आता हे सर्व लोणचं भरून ठेवते. तर एकदा हे आता कैरीचं लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरलं ना तर ही बरणी ना लगेच फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची नाही, 2 दिवस अशीच बाहेर राहून द्यायची आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. कारण 2 दिवस मग मस्त असं कैरीच्या फोडींला आहे ना पाणी सुटतं आणि ते मुरतं, मग ते अजूनच जरा छान लागतं. तसं बाहेर जरी ठेवलं ना तरीसुद्धा टिकतं, पण आता ह्या कवळ्या कैरींचं लोणचं आहे ना त्यामुळे असं फ्रीजमध्येच ठेवायचं. हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवल्यावरती आरामशीर 2-3 महिने तरी टिकतं. आणि तुम्हाला जर हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल, बाहेरच ठेवून असं खायचं असेल तर तेलाचं प्रमाण आहे ना हे थोडं जास्त टाकावं लागतं. म्हणजे आपलं जेवढं लोणचं आहे त्याच्यावरती असं तेल आलं पाहिजे, तर मग ते फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरीसुद्धा टिकतं. तर इथे पहा सर्व लोणचं मी आता बरणीमध्ये मस्त असं भरून घेतले. तर तुम्हाला आहे ना आता हे यामध्ये बिलकुल असं तेल वरती आलेलं वाटत नाही, पण अजून 1-2 दिवस हे लोणचं मुरलं ना तर मग कैऱ्यांना मस्त असं पाणी सुटतं मिठामुळे आणि ना कैऱ्यांच्या वरती तेल आलेलं दिसेल. त्यामुळे हे तेलाचं प्रमाण आहे ना एकदम बरोबर आहे. तर आता ही बरणी मी बाहेरच 1-2 दिवस ठेवून देते आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर इथे तयार आहे आपलं चटपटीत कैरीचं लोणचं. तर नक्की करून बघा, तुम्हाला आवडणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या येणारे सर्वच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशा छान आणि नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.